कडेगाव तालुक्यातील शेळकबाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शंकर कदम यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अध्यक्षस्थानी सरपंच मनोहर खरात उपस्थित होते. मावळते उपसरपंच रघुनाथ जाधव यांनी राजीनामा दिल्यामुळे उपसरपंच पद रिक्त झालं होतं. यावेळी सर्व सदस्यांनी एकमुखाने शंकर कदम यांचं नाव उपसरपंच पदासाठी सुचवल्याने शंकर कदम यांचा एकमेव अर्ज आल्याने उपसरपंच म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक चंद्रशेखर चव्हाण यांनी काम पाहिले. निवडीनंतर त्यांचा सत्कार सरपंच मनोहर खरात आणि मावळते उपसरपंच रघुनाथ जाधव यांच्या हस्ते करण्यात आलाय आणि फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळणही करण्यात आली आहे. शंकर कदम हे शेळकबाव गावच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात शेळकबाव गावात विकासाची गंगा वाहती ठेवण्याचं काम करतील अशी भूमिका सर्वसामान्य नागरिकांमधून होती आहे. या निवडीबद्दल बोलताना शंकर कदम म्हणाले की, आमदार विश्वजित कदम आणि शांताराम बापू कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि गावातील ज्येष्ठ मंडळींच्या सहकार्याने सर्वांना बरोबर घेऊन शेळकबाव गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करेन. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील कदम, बालाजी कदम, नीलम कदम, संगीता दाभोळे, जयश्री कदम, स्वाती कांबळे, सुनंदा कदम, अशोक कदम, अंकुश कदम, सुखदेव कदम, शंकरबुवा कदम, अजित कदम, छगन कदम, महादेव कदम, माणिक कदम यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.